नमस्कार मंडळी, तर संध्याकाळचे आता साडेआठ वाजले आणि आता वरदविनायक मित्र मंडळाच्या आरतीचा टाइम झालाय, आपल्या बाप्पाच्या आरतीचा टाइम. आणि मंडपात पोहोचतो तोपर्यंत आरती सुरू झाली होती. आणि बाप्पांची आरती झाल्यावरती मस्त गोड पेढ्याचा प्रसाद, बाई आपला कामच झाला. आणि पेढा बघून लगेच माधुरी आली आणि बघा कशी खाते. आणि आरती झाल्या होणार आता मंडपासमोर स्पर्धेचे आयोजन.
आपल्या इकडे मंडळाचे अध्यक्ष ते ऋषी चौधरी आलेत. काय आजचा बेत काय?
आता एक गेम आहे, बॉल स्टॉप म्हणून आहे, छोट्या पोरांना, हा छोट्या पोरांसाठी.
बॉल स्टॉप, ओके, छोट्या पोरांसाठी.
तर
हा,
ठीक है.
सो अजून भरपूर सारे स्पोर्ट्स आहेत, ते होणार आहेत.
चित्रकला आहे, संगीत खुर्ची आहे, अजून खूप सारे छोटे छोटे गेम रोज दोन दोन तीन तीन आहे. आज जर एक पहिला दिवस आहे म्हणून एक गेम आहे, आता उद्यापासून दोन दोन तीन तीन गेम आपण ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि छोट्या पोरांपासून मोठ्यांपर्यंत असे गेम्स होणार आहेत. आणि प्राईज पण आता आलेले आहेत आणि खूप चांगले प्राईज आहे. ट्रेंडिंगचे जे आता चालू आहे त्यावर प्राईज देण्यात येणार आहे यावर्षी.
फक्त पाऊस नाही पडला पाहिजे.
हा, पाऊस नाही पडला पाहिजे, पावसाने साथ दिली पाहिजे.
येस, सो चला आता इकडे बघा मुलं जमा झालेत, गोळा झालेत. मंडळी, थोड्याच वेळात बॉल स्टॉप स्पर्धा चालू होणार आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
लवकरात लवकर स्पर्धकांनी नावे द्यावी आणि फटाफट स्पर्धा चालू होणार आहे याची नोंद घ्यावी. बॉल स्टॉप स्पर्धा पहिला गट शिशु शिशु वर्ग. माधुरी आता बघू नको इकडे.
आणि आता चालू होतात लहान वयोगटातल्या मुलांचे कॉम्पिटिशन.
बॉल बादलीत टाकायचा आहे, आम्हाला मारायचा नाही.
आणि आता लहान वयोगटानंतर होतात मोठ्या वयोगटांच्या स्पर्धकामध्ये कॉम्पिटिशन.
हो हो ए माधुरी, ए माधुरी इकडे ट्राय कर ना. अरे जाईल.
झिरोवर आहेत माधुरी वहिनी.
अरे चलेगा, चल ट्राय कर.
तीन बॉल झिरोवर आहे.
अरे एकच आलं बस झालं.
चार बॉल झिरोवर आहे.
ओ
पाच बॉल झिरो.
ओ
इन्फ्लुएन्सर वरदविनायक मित्रमंडळाचे.
जली ना तेरी भी जली ना.
A few minutes later.
आणि शेवटी नाही व्हायचं ते झालेलं आहे, पाऊस पडला आणि सगळे गेम स्टॉप झाले. हा ब्लॉग इथे संपूया मंडळी, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.